फक्त 20च मतं कमी पडली. ह्या निवडून येण्यासाठी पहिल्यांदा पक्षश्रेष्ठीकडे जावा, त्यांना पाणी लावा, लोणी लावा, ते म्हणतील तसं करा, पुन्हा त्यांच्याकडं तिकीट घ्या, पुन्हा घ्यायचं, लोकांची कामं करायची, लोकांसाठी खोटं बोलायचं, खरायचं खोटं करायचं आणि पुन्हा अजून हे असं 20 मतांना पडायचं, पैसे लागेल एवढं वाटायचं. आता फोन कोणा झाला बघू आता. हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
हा, कोण बा? ए अण्णा गोटे.
हा लगा, गोठ्या माझा जेवलोक माझा मित्र आहे की रे. मी आता पडलो म्हणून दारू बिरू प्यालाय का? अरे काय तू दारू वगैरे प्याला का काय?
मग
हा, दारू कशा पाय दारू प्यालाय?
कसे जिरवले आप्पाजी?
अरे हे कोणाला लावला बोलायला लागलाय? मला काय ह्याचं काय कळनाच का. आपाला फोन लावलाय ना अण्णा अण्णा काय करायला लागलाय, काय म्हणतोय तर बघतो.
कसे जिरवले ते आप्पाजी?
अरे लगा तुला पैसे दिल तर तेवढं वाटायचं लागा, आता हे करायचं वाटलं नाहीत पैसे म्हणते ते.
वाटल्याशिवाय तुम्ही निवडून आलाय का?
हा.
हे सगळे करामत गोटेचे.
मी तर पडलो या आणि हे काय म्हणते या येड्या किड्याचं काय लागायचं काय मला काय कळना. काय म्हणते मजा तर बघतो करतोय. हॅलो, हा बोल की गोट्या रे.
अण्णा.
हा.
कुठं आहे रे तू?
आहे की मी रानात आलोय. आता काय करायचं, आता 5 वर्ष रानातच जायला लागतंय आता.
हा, त्या आप्पाजी बरोबर जिरवले का नाही मी?
होय होय होय, लोक कसं काय जिरवली र?
हा मग त्यानं 2 लाख रुपये घेतलं.
हा. बर.
तुम्ही किती मतानं आलाय निवडून?
मी हेच मतानं आलोय फक्त.
हा, ते 10-10 हजार रुपये ना.
हा.
मी 20 जणाला पैसे दिले.
तू आपाकडून पैसे आणून तू माझ्यासाठी वाटलं?
5-5 हजाराने मतदारासनी दिलं.
बर.
आणि राहिलेलं मी घेतलं.
मग ते आपण तुझ्याकडे घेतलेलं लाख देणं झालं म्हणून ती लाख ठेवून घेतलं आणि लाख रुपये वाटलं वे.
नाही, त्या आप्पाजी का नाही.
हा.
अण्णा मला जिरवायचीच होती.
लका लका चांगली जिरवली, जिरवायची मशीन तुझ्याकडे चांगली आहे, कुठं आणल्या असली मशीन?
ते गोटे नादाला लागाय नसतं कोणी.
नाही नाही, खरंच आहे लका, कोणाचा बी नाद करा पण गोठ्याचा नाद केलेला बरा नाही बघा.
हा, अजिबात नाही.
हा.
असं आप्पा मी दावणीला म्हणतो.
हा बर.
हा.
अरे लका लयच मोठं तुमचं दिसतंय मग लगा राहून.
हा.
हा.
अजिबात नाव नाद नव.
हा.
हा.
नाद तुमचा करणारा बादच होणार आहे का मग, आयुष्यातच उठणार आहे.
आ, उठवला नाही त्याला.
त्या आपाला आयुष्यातनच उठवला की तुम्ही आता.
मग तसंच असते आपलं.
अरे का त्या आपानं म्हण 1 कोट का 1.5 कोटी रुपये खर्च केले तर ते पडले 20 मतानं.
अबे ते आपणच पडले.
मग जाऊ दे, आपणाला काय करायचं आहे, आपण निवडून आलो, विषय संपला.
हा मग.
मग आता तो आपाकडे थांबणार आहे का माझ्याकडे येणार आहे?
आपण माझा काय संबंध? तुला निवडून कोण दिलाय?
निवडून तोच दिलंय खरं आहे गोट्या.
मग माझ्यामुळं आलाय निवडून तो.
अरे गोट्या, सगळं खरं आहे. अरे पण ते आपाला कळलं म्हणजे आपा तुझं कातडं काढल की.
मी काय सांगितलं मग, आप्पा मी दावणीला बांधतोय असं छप्पन.
बर.
त्याला काय वाटत होतं माहीत आहे का?
हा.
मी जे काय करतोय हे गोट्याला काय कळत नाही.
हा. अरे पण मतदारांनो, तुमची लायकी मतदानापुरतीच असते रे, पुन्हा काय नसतंय, पुन्हा ती साल्ट काढल तुमची.
ए चाल, त्याला त्या आप्पाची मला जिरवायची होती.
हा.
त्यानं काय केलं मध्ये एका भांडणाच्या मॅटरमध्ये माझं नाव होतं.
हा. बर. हा.
माझे 1 लाख रुपये घेतले.
बर.
लाख जाऊ दे हो, पण त्यानं मला पोलिसाकडनं मारलं.
हा. हा. अरे तुझी लायकीच तशी आहे, तुला मारायलाच पाहिजे.
तो मस्तीला आला अण्णा, तुला निवडून म्या दिला आणि तू माझी मस्ती काढतोय.
अरे नालायका मूर्खा, तो फोन लावलाय आप्पाला आणि सांगतोय आपाचीच, आपाला शिवाय देतोय, आपाची नाचकी करतोय तो, आपाची लक्तर काढायला वेशीव टांगायला लागलाय. अक्का बिक्कल तुला आहे का नाही? तू लायकीचाच ते आहे.
ए कोण आहे अण्णा?
अरे जरा तू टाकल्या किती मला सांग आज.
ए तुझ्या बाजी पिलोय रे मी.
अरे माझंच पैसे नेले तर ठेवून घेतले तर त्याचेच प्यायला लागला ना, वर्ण मलाच म्हणतोय माझं तुझ्या बाचं पैसे नेले तर का?
माझं माझं लाख रुपये काढून घेतले मी, त्याची पितोय, तुझ्या बाजी थोडी पितोय का?
अरे माझ्याकडे पैसे नेले 2 लाख रुपये, तू मताला वाटतंय म्हणून माझ्या विरोधकाला पैसे वाटले तर त्याला मतदान करा म्हणून.
कोण बोलतंय?
अरे ही लगा शोधित आहे का नाही तू गोट्या आहे कुठं मला तेवढा सांग.
ए गोट्याच्या नादाला लागायचं नसतं.
अरे आता गोट्या तुला तुझा नाद नवा, तुला कपडे काढून फिरवतो.
ए चल रे चल, तू तुला दावणीला बांधीन, त्या आप्पासारखा तुला पण दावणीला बांधीन.
अरे मी आप्पाच बोलतोय.
आप्पा बोलतोय?
तू अण्णाला फोन लावायचा ना, आप्पाला लावलायस, सुधीत नाहीस तू.
ए चिंट्या, तू कुणाला फोन लावलाय रे मूर्खा? आप्पा बोलतोय?
हा आप्पा बोलतोय, आप्पा.
मी काय काय म्हणलो आता?
ते माझं 2 लाख रुपये आणून दे पहिलं, पडून द्या मी काहीतरी होऊ दे, नाही तर इस करून टाकीन सगळं.
कुणी घेतलं 2 लाख?
अरे माझ्याकडे पैसे नेले तर 20 मतासाठी तो.
मग वाटलं मताला पैसे मी वाटले तर.
अरे 10 मिनिटापूर्वी तूच म्हणत होतास मी अण्णासाठी वाटले तर.
असं म्हणलं?
आलं काय काय रे बेवडे, ह्याचं काय खरं धरायचं का खोटं धरायचं काय कळना गड्या.
आपण मी तुमचा माणूस आहे, त्या अण्णाची मला जिरवायचे हो.
पण आता खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही पैसे द्या करा हे करा, काय मी पडलो पडू द्या, अण्णा येऊ द्या, पण ही जनता भिकार चोट आहे नुसती बघा.
ए तू नीट बोल रे.
तुम्ही खरोखरच भिकार चोट आहे, भिकार चोट. अरे पैशाचं ज्याचं खावं त्याचं गायच असतंय. तुमच्या लायक तुम्ही जे आजकालचे पुढारी जे ठेवतात ना तुम्हाला लायकीनुसार, ती तुमची बरोबरच आहे त्यांचं. मी काय हो, मी नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून निवडून, नगरसेवक म्हणून निवडून येणार होतो, नाही आलो, विषय कट करा, त्यात काय असं लय काय नाही. पण तुम्हाला आमदार खासदार जे ठेवते ते का नाही ह्या लायकीनं ह्या चपले पैसे तुम्हाला, ते त्यांचाच बरोबर आहे.
गोट्याचा नादच कराय नाही.
अरे असे गोट्या लय घेऊन फिरते तिथे. एक झालं, एक वेळ झाला, आता पुढच्या वेळेला गोट्याच्या सोट्या पण राहत नाही. ह्याचं काय करायचं?
ए, पुढच्या वेळेला बघू ना.
गोट्याच्या सोट्या सुद्धा ठेवत नाही ते, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ए आप्पा, मी तुमचा माणूस आहे.
हा. अरे बास कर, ठेव फोन. नाटकपणा नाटक करू नकोस. माझा माणूस आहे आता लागलाच म्हणायला.
खरं सांगतोय बाप्पा, मी तुमचा माणूस आहे.
आता अरे माझा माणूस आहे, मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नको सांगतो बघ. जर तू मला तोंड दाखवलं तर काही करू शकतोय बघ, सांगतो तुला. माझ्या समोर तेवढा येऊ नकोस तू आता. मी एकतर वैतागलोय, कोट 1.5 कोटी रुपये घालवले आता.
आप्पा, मी तुमचा माणूस आहे. त्या अण्णाची जिरवायची मला.
नाही, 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 माझा माणूस आहे, माझ्याकडे येऊ सुद्धा नकोस तू.
ए
मला असली केसन गळा कापणारी माणसं नको आहेत.
ए जर ठेव.
जीवाला जीव देणारी माणसं पाहिजेत आपणाला. पण जनतेला जे नेतं ठेवतात का नाही त्यांचं ते बरोबर आहे. तुम्हाला ते असंच ठेवायला पाहिजे असं माझं मत आहे. माझ्या सगळ्याचं मत आहे. सगळ्या नेत्यांना माझं सांगणं आहे की या जनतेला हे असंच ठेवा तुम्ही.
आप्पा.
ए तो मला आपा म्हणू नको, माझ्याकडे येऊ नको, माझं नाव घेऊ नको, पुन्हा फोन डिलीट करून टाक.
अण्णाला कसं पडलं बी?
नको नको, अण्णाला पाहिला. अरे अण्णा निवडून आलाय 20 मतानं.
चिंट्या.
मला पाडून 20 मतानं निवडून आलाय.
ए बरं.
चिंट्या चिंट्या गोट्यान चिंट्यान गोट्यान चिंट्या काय लावलंय रे? ठेवू फोन, ठेव.
हा.